नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी, अनेक योजनेचा लाभ शेतकरी माहिती संच प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. होय, एकाच नोंदणीमध्ये सर्व सरकारी योजनांचा सहज लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना डिजिटल पीक कर्ज, पीक विमा, हमीभाव खरेदीसुद्धा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लगेच नोंदणी करून सुवर्ण संधीचा लाभ घ्या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी स्वतःचा ओळख क्रमांक बनवण्यासाठी खाली दाखवलेल्या स्वयं नोंदणी संकेतस्थळाला भेट द्या. या ठिकाणी आपण पाहू शकता https://mhfr.agristack.government.in या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यावं लागणार आहे. तर शेतकरी माहिती संच निर्मितीच्या अधिक माहितीसाठी आपले गावचे तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.